Hi friends, Shraddha creation आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत ad stone nath. हे पहा, ही अशी होणार आहे आपली ad stone nath. तर यासाठी लागणारे साहित्य पाहूयात आपण. हे पहा, तीन ह्याचे जॉईन केलेले स्टोन घेतलेला आहे आपण, कुंदन स्टोनचं कुंदन घेतलेलं आहे दोन, एक गोलाकाराचा कुंदन घेतलेला आहे, स्टोन घेतलेला आहे, घुंगरू घेतलेले आहे, दोन स्टोन बॉल घेतलेले आहेत, अठरा गेजची वायर घेतलेली आहे नथ बनवण्यासाठी, कटर आणि प्लायर घेतलेला आहे. आता आपण प्लायरच्या साहाय्याने तारेला गोल लूप करून घेऊयात या प्रकारे, आणि त्याला फोल्ड देऊया, लूप करून त्याला फोल्ड करूयात. हे बघा, हे असा लूप केलेला आहे. आता त्याला आपण फोल्ड करूया. हे पहा असं. त्याच्यामध्ये आता आपण तीन स्टोन असलेला कुंदन जो आहे जॉईंटवाला तो आपण टाकणार आहोत तारेच्या खालच्या साईडने. हे पहा, हे असं आपल्याला त्या होलमधून, कुंदनच्या होलमधून आपल्याला बाहेर काढायचे आहे तार. हे पहा असं. आता याच्यासाठी मी फिक्सिंग वायर जॉईन नाही केली, तर मी आता फिक्सिंग वायर जॉईन करून घेते. हे पहा, झिरो पॉईंट थ्री गेजची वायर घेतलेली आहे, ही अशी रॅप करून घेतलेली आहे. फिक्सिंग वायरने आपल्याला आता हा कुंदन फिक्स करून घ्यायचा आहे. कट करून घेतले मी. हे असं फिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. जे आपल्या कुंदनच्या होल होल असतात कुंदनच्या बाजूला, त्या होलमधून मी तार बाजूला बाहेर काढून आता त्याला दोन रॅप करून दोन तीन वेळा रॅप करायचा असं, जेणेकरून आपले कुंदन हलत नाही. हे पहा, आता गोल कुंदन घेतलेला आहे, गोल स्टोन घेतलेला आहे, स्टोन हे घेतलेला आहे. आणि हे असं आपल्याला ते तारेच्या आतून जात नाही, कारण त्याला होल छोटे आहेत म्हणून मी वरूनच त्याला फिक्स केलेलं आहे. तार जी आपली अठरा गेजची वायर आहे, फिक्सिंग वायर, त्या त्याला त्या त्याच्या होलमधून, त्या स्टोनच्या होलमधून त्याला ते फिक्स करत राहते. असं फिक्स करत जायचं आहे, म्हणजे तुमची नथ आणि ते स्टोन हलणार नाही. हे झाले आहे फिक्स.
थोडासा शेप दिलेला आहे मी. तुम्हाला हे असंच करायचं आहे रॅपिंग, कारण रॅप तसं केलं ना तुम्ही दोन तीन वेळा जे रॅप करते मी ते रॅप केलं की तसं ती नथ आपली ती एकदम टाईट होऊन जाते, हलत नाही स्टोन. आता तुम्हाला काय करायचं आहे, उलट्या बाजूने हा कुंदन टाकायचा आहे. हे पहा, असं टाकून घेतलेलं आहे. याला आपल्याला फिक्स करायचं आहे. माझी फिक्सिंग वायर कमी पडलेली आहे, मी कट करून घेते आणि दुसरी फिक्सिंग वायर मी जॉईन करून घेते. तुम्हालाही कधी असं कमी पडली तुमची वायर तर तुम्ही, त्यामुळेच मी कमी वायर घेतली होती की तुम्हाला सांगता येईल की असं तुम्ही रॅप करू शकता. जे नवीन शिकतायत, ज्यां ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ, त्यांच्यासाठी ही सा हे सांगण्यात येते. ज्यांना माहितीच आहे त्यांच्यासाठी काही हे नाही, पण जे नवीन शिकतायत त्यांच्यासाठी हे असं आपण रॅप करू शकतो. जर कमी पडली तुम्हाला वायरमध्ये संपली तर असं रॅप करून तुम्ही फोल्ड करू शकता. हे पहा, हे झाले आहेत आपले कुंदन लावून सगळे. आता आपल्याला एडी एडी बॉल लावायचा आहे, च्या बाजूला लावाय लावायचा आहे. पहा, त्यालाही आपल्याला फक्त रॅप करून घ्यायचं आहे, ते आप लगेच टाईट होऊन जातात. फिक्सिंग वायरने रॅप करायचं आहे दोन तीन वेळेस. हे पहा, व्यवस्थित पण फिनिशिंगमध्ये दिसले पाहिजे, या पद्धतीने करायचे आहे. आता दुसरा एडी स्टोन बॉल घेऊया आपण. एडी बॉल टाकल्याने म्हणजे छान वाटतं, तो एडी बॉल जो आहे त्याचं वेगळंच लुक येतं, त्यामुळे मी ते एडी बॉल वापरलेले आहेत. असं पण ही एक ट्रेंडिंगला नथ आहे, इंस्टाग्रामला पाहिली तर ट्रेंडिंगला नथ आहे, मी तुम्हाला शेअर केलेले आहे, तुम्ही करून बघा, खूप छान वाटते. जे आता शिकताय ते त्यांच्यासाठी, ज्यांना नाही येते, जमत नाही, एडी स्टोनची नथ शिकायची असेल तर त्यांनी हा व्हिडिओ नक्की पहा आणि ट्राय करा. आता आपण यामध्ये घुंगरू घुंगरू घेत आहे याच्यामध्ये. हे पहा, हे असे घुंगरू आपल्याला त्या मधलं जे गोल स्टोन आहे त्याच्या बाजूला लावायचा आहे. छान वाटतात घुंगरू पण, आता कसं ट्रेंडिंगलाच आहे घुंगरूचे नथ वगैरे आणि जोडवी, अंगठी खूप असं निघलेलं आहे. त्यामुळे यामध्ये आपण घुंगरू घेतलेले आहे. ते पहा, हे असे घुंगरू रॅप केलेले आहे. घुंगरूच्या मधून घेतलेला आहे मी आणि रॅप केलेला आहे. हे पहा असं. आता ही वायर आपण कट करून घेऊ. हे झालेलं आहे आपलं रॅप. पाठीमागच्या साईडला घेऊन मी कट करेल. हे पहा, आपलं पाठीमागचं पण फिनिशिंग कसं दिसत आहे. आता आपल्याला नथचा आकार देऊन घ्यायचा आहे. असा नथचा आकार देऊन घ्यायचा आहे. कट करून आता आपल्याला लूप तयार करायचा आहे. ही झाली आहे आपली ad stone nath तयार. कशी वाटली नक्कीच सांगा. आणि एका ताईंनी मला कमेंट केली होती की ad stone nath दाखवा म्हणून, तर मी तुम्हाला शेअर केलेली आहे, नक्की पहा कशी वाटली. आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच मी नवनवीन व्हिडिओ तुम्हाला शेअर करेन. धन्यवाद.